भव्य आणि दिव्य असा आज या ठिकाणी स्वप्नील भाऊ जाधव युवा मंच आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला. सुंदर असं आयोजन नियोजन या ठिकाणी आज पोंबर्डीकरांनी स्वप्नीलराव जाधव युवा मंच, त्याबरोबर मित्र परिवार, त्याबरोबर बोरवल्ला मुळशी सर्व त्यांचे सहकारी मित्र असतील, सर्वांच्या वतीने आजच्या मैदानातील अतिशय बेचाळीस फेरे गटाचे सात सेमी आणि एक फायनल पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल पंचांनी या ठिकाणी माझ्याकडे आणून दिलेला आहे, तो मी या ठिकाणी घोषित करतोय. आजचा भव्य दिव्य मैदान सभापती केसरी मैदान आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन मधून पलगाडी आई एकविरा प्रसन्न सोन्याडावर रामोसवाडी या गाडीचा सातवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली सोन्याडावर रामोसवाडी, रामोसवाडीकरांचा सर्किट आणि बाजूला हनु गाडगे निंबूतकर हनुडावर मुरगावकर गणेडावर गिरगावकर यांचा बावड्या. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पोंबर्डीकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी भव्य आणि दिव्य असं सभापती केसरी मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात मधून पलगाडी यल्लामा प्रसन्न काकडेबंधू तांबीबंधू सुपे या गाडीचा सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली तांबीबंधू सुपे सुपेकरांचा रब्बल आणि त्या जोडीला पाहिला झेंडेवाडी भिंगरीडावर मुळशी मावळवाला यांचा पक्याबाई. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पोंबर्डीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी भव्य आणि दिव्य असं सभापती केसरी मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली गाडी तास क्रमांक तीन मधून पलगाडी पैलवान विरामनासाहेब पिसे पठारवाडी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा पंचम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला पैलवान विरामनासाहेब पिसे पठारवाडी विजय कबले शिव नारायण विठ्ठल कांजळे यांचा गजा फोर बाय फोर आणि त्या जोडीला पाहिला सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड अंकिता साहेबराव गायकवाड वडकीकरांचा हरण्या रूप छोटा गल्लास. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पोंबर्डीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी भव्य आणि दिव्य असं सभापती केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार मधून पलगाडी श्रीनाथ प्रसन्न कुमारी अनन्या अजय कट्टे चांबळी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. पाली अनन्या अजय कट्टे दत्ता शेठ वाडकर यांचा डावीला बाजीपाला आणि उजवीला तुषार शेठ पिसे पठारवाडीकरांचा सिंग. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पोंबर्डीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी भव्य आणि दिव्य असं सभापती केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा मधून पलगाडी वाघजाई माता प्रसन्न घोटावडी मुळशी या गाडीचा तृतीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला मोरा अरण्या मुळशीकरांचा अरण्या आणि त्या बाजूला पाहिला मावळकरांचा मन्या. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पोंबर्डीकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी भव्य आणि दिव्य असं मैदान झालं. त्या मैदानामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी गुरुदत्त प्रसन्न ओमकार वाडकर दरेवाडी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांक. मोहिल चौधरी सुसगाव एस I group Karad या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. नाचा प्रसन्न मोहिल चौधरी सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ भरत वरचोले यांचा बकासूर आणि त्या जोडीला पाहिला पैलवान शिवराज शेठ इंगवले कराड, छोट्यारावर कोराळे यांचा लख. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पंबर्डीकरांच्या मैदानातील मानाच्या गतीचा आणि रोख रक्कम एक लाख अकरा हजार रुपयाचा मानकरी विजेत्या सातही बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.